भाऊ, काय सांगणार, आज प्रचाराचा पाचवा दिवस आहे, काय सांगणार?
सर्वात प्रथम प्रचार म्हणजे मी प्रचार तर महिनाभरापूर्वीच सुरू केलेला आहे. म्हणजे सामान्य जनतेचे प्रश्न घेऊन त्यांच्या समस्या सोडविण्यासाठी अतोनात प्रयत्न करीत आहे. महत्त्वाचं म्हणजे आपला सातपूर कॉलनी परिसर असेल, महादेवनगर असेल, सातपूर राजवाडा असेल, स्वारबाबा नगर, त्यानंतर संतोषी माता नगर, प्रबुद्ध नगर, कामगार नगर या प्रत्येक भागात पदाधिकारी कार्यकर्त्यांशी चर्चा करून, नागरिकांशी संवाद साधून मी त्या ठिकाणी आपल्या मीडियाच्या माध्यमातून असेल, माझ्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून असेल, मी हळूहळू पोचत आहे. आणि महत्त्वाचं सांगायचं असं की प्रचाराला आज खऱ्या अर्थानं प्रारंभ झालेला आहे. 4-5 दिवसापासून आपला प्रचार सुरूच आहे, पण आज सर्व आमच्या ज्येष्ठांच्या, महिलांच्या, सगळ्यांच्या उपस्थितीत आज प्रचाराला सुरुवात झालेली आहे.
तुमचं नेमकं इलेक्शन लढण्याचं ध्येय काय?
सर्वात महत्त्वाचं आपण बघत असाल, महापालिकेत सुशिक्षित काम करणारा, लोकांमध्ये वेळ देणारं, लोकांना स्वतः हवं हवंसं वाटणारं नेतृत्व हवं आहे. कारण की मी जिथेही जातो की लोकांचं म्हणणं आहे की सर, इलेक्शन झालं की लोक येतात आणि विसरून जातात. परंतु मी याआधीच आपल्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं आहे, आपल्याला डेव्हलपमेंट मस्ट आहे. मी एक इंजिनियर आहे आणि या सुशिक्षित उमेदवाराच्या माध्यमातूनच काही कामे तडीस नेऊ शकतो, म्हणजे काही कामे सुधारू शकतो. आता आपण बघत असाल, ड्रेनेज सिस्टीमचा सगळ्यात मोठा आपल्या इथं इश्यू आहे. मी प्रचार करताना फक्त प्रचार नाही करत आहे, लोकांच्या समस्या जाणून घेत मी माझ्याकडे एक रजिस्टर ठेवलेलं आहे. वस्त्या वस्त्यामध्ये जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेत मी त्याच्यावरती अभ्यास करून मी नगरसेवक झालो नाही झालो ती नंतरची गोष्ट आहे, पण काम करण्याचं ध्येय आणि लोकांसाठी कार्य करण्याचं ध्येय ही माझ्या वडिलांपासून मला प्रेरित आहे. विकास कामे म्हणायला गेली तर आपण बघत असाल, प्रत्येक परिसरात घाणीचं साम्राज्य अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. प्रत्येक कॉलनी एरिया असेल, सातपूर एरिया असेल, प्रत्येक ठिकाणी घाणीचे असे मोठे मोठे ढीग प्रत्येक ठिकाणी लागलेले आहे. कुठल्या प्रकारची स्वच्छता नाहीये. पिण्याचा पाण्याचा देखील अतिशय दुर्गंधीयुक्त पाणी आपल्याकडे येत आहे. पण भरपूर ठिकाणी असे प्रॉब्लेम आहे. सर्वात प्रथम स्वच्छतेकडे लक्ष द्यावं लागणार आहे आणि मी स्वच्छतेसाठी इतका प्रिय आहे की स्वच्छता आता आपण बघत असाल, एवढ्या 2 दिवसात मी ज्या सातपूर कॉलनी परिसरात आहे, आपल्या निवेदनाच्या माध्यमातून स्वच्छता करून घेतलेली आहे. म्हणजे स्वच्छतेकडे पहिले आपला प्रेफरन्स आहे, त्यानंतर ड्रेनेज लाईन असेल, त्यानंतर सर्वात प्रथम आपले जे युवक आहे कामासाठी, रोजगारासाठी हे बाहेरगावी जात असतात, मुंबईला जातात, कोणी बाहेर देशी जातात, पुण्यात जातात, बँगलोरला जातात. परंतु सर्वात मोठी इंडस्ट्री आपल्या सातपूर MIDC सर्वात मोठी इंडस्ट्री आहे. आपल्या स्थानिक नगरसेवकांचं काम आहे की आपल्या जवळील मित्राला, आपल्या सहकार्याला, वस्तीतल्या मुलाला, आपल्या कॉलनीतल्या युवकांना, महिलांना रोजगार निर्मिती करून द्यायचं त्यांचं काम आहे. त्यांच्यासाठी तुम्ही झटलं पाहिजे, त्यांच्या कामासाठी पुढाकार घेतला पाहिजे. नक्कीच नगरसेवकांनी जर पुढाकार घेतला की आपल्या 80 ते 90% युवकांना नाशिकमध्येच आणि आपल्या सातपूरमध्येच कामाचं स्वरूप मिळू शकतं आणि ते इतर कुठे न जाता स्थानिक ठिकाणी त्यांना रोजगार मिळू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं, मुलांवरती चांगल्या प्रकारचे संस्कार घडण्यासाठी मी या ठिकाणी संस्कार शिबिर प्रत्येक वाडी वस्त्यात, कॉलनीत, एरिया एरियाप्रमाणे आपण कार्यकर्ता कसा डेव्हलप झाला पाहिजे, अकॅडमी असेल, कुठल्याही प्रकारे त्याचं जे क्षेत्र असेल, शाळेनंतर त्याला काय निवडायचे त्याप्रमाणे देखील आपण बाल संस्कार केंद्र स्थापित करणार आहोत. महिला सक्षमीकरणासाठी देखील आपण नवीन नवीन उद्योग या ठिकाणी निर्माण करणार आहोत. रस्त्याचे आजही बघा, रस्ते केले आणि रस्ते फुटलेले आहे, खड्डे इतके मोठ्या प्रमाणात झालेले. सुंदररित्या छान स्वच्छ असे सिमेंट कॉन्क्रीटचे आणि पक्के रस्ते करण्यासाठी हा बिपिन अण्णासाहेब कटारे 100% सर्व नागरिकांना विनंती करतो. माझी निशाणी आहे रिक्षा. आपल्या सर्वांना म्हणजे विनंती आहे की रिक्षा निशाणावर आपण अनुक्रमांक आहे 9 आणि निशाणी आहे रिक्षा, कटारे बिपिन अण्णासाहेब बहुमताने आपण निवडून द्याल आणि आपला हक्काचा सुशिक्षित उमेदवाराला आपण महापालिकेत पाठवाल आणि माझ्याकडून कुठल्याही प्रकारचा आपण या महापालिकेत आपल्या प्रभागात काम करून घ्या, मी त्यासाठी कटिबद्ध आहे. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.